हाय फ्रेंड्स, तर मी आलेली आहे इथे पल्लवांकृत नर्सरीमध्ये. तर ही नर्सरी आहे छत्रपती संभाजीनगर समर्थनगरमध्ये, मध्यवर्ती बस स्टँडच्या जवळच आहे. इथे बघू शकता हे क्रोटॉनचे प्लांट खूप हेल्दी असे प्लांट आहेत. इथे इंडोर, आउटडोर, फळांचे, मसाल्यांचे खूप सारे असे प्लांट इथं उपलब्ध आहेत आणि हेल्दी असे प्लांट आहेत. इथे या झाडाला बघू शकता, खूप सुंदर असे गुच्छाने फुलं आलेले आहेत. गुलाब आणि हँगिंग बास्केटमध्येच लावलेले जे प्लांट आहेत ते सुद्धा इथे विकण्यासाठी अवेलेबल आहेत. आणि इथे peace lily, song of India, aglaonema खूप सारे इथे जास्त तर इंडोर प्लांटच मला जास्त दिसले आणि जे सी सीजनल प्लांट आहेत ते खूप कमी असे आहेत. इथे बघू शकता C song of India, झेजी plant, peace lily. परंतु ना इथे या प्लांटच्या खूप अशा किंमत वाटल्या. डेफनबेकिया, एरिका पाम म्हणजे तीनशे चारशे. हे जेड प्लांट बघू शकता, खूप छोटा असा पॉट आहे. हे सिंगो सिंगोनियम आहे, याची किंमत ऐंशी रुपये आहे. खूप छोटा पॉट. पीस लिली दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे रुपये किंमत. हे जेड प्लांट जे आहे हे सुद्धा ऐंशी रुपयाला आणि एकच फांदी आहे त्याच्यामध्ये आणि बघाल तर खूप छोटा पॉट आहे. इकडे कॅक्टसचे सुद्धा याचे तर खूपच रेट आहेत. आणि याच्यापेक्षा हे एरिका पाम याच्यापेक्षा जर मोठ्या पॉटमध्ये जर आपल्याला घ्यायचे तर त्याच्यासुद्धा खूप किंमत आहेत. परंतु प्लांटसुद्धा हेल्दी हेल्दी आहेत आणि तिथे पॉटसुद्धा सिरॅमिक पॉट असे भरपूर असे तिथे पॉट विकण्यासाठी अवेलेबल आहेत. आणि हे जे प्लांट आहे जरबेरा आणि इथे अडेनियम तर बघू शकता तीनशे पन्नास रुपयाला अडेनियम आहे. आणि इथे ड्रॅगन फ्रूट हे सुद्धा प्लांट ऐंशी रुपयाला आहे. तर असे इथे प्लांटच्या तिथे रेट लावलेले आहेत आणि इथे एक रुपयासुद्धा इथे आपण बार्गेनिंग करू शकत नाही. एक रुपयाही इथे आपण कमी करू शकत नाही. म्हणजे जास्त जर प्लांट घेतले, आम्ही जास्त प्लांट घेतले तर त्यावर दहा टक्के डिस्काउंट झालं होतं. परंतु कमी जर आपण प्लांट खरेदी केली तर त्यावर एक रुपयाही आपण आपल्याला कमी करत नाहीत. परंतु छान आहेत प्लांट. आपण जे रोड साईडला नर्सरी आहेत त्यामध्ये आपण थोडेसे प्लांटचे रेट हे कमी करू शकतो म्हणजे म्हणू शकतो, परंतु इथे बोलण्याचा प्रश्नच नाही. इथे फिक्स रेट आहे. तर इथे जे नर्सरीचे जे मालक आहेत त्यांनी आम्हाला या प्लांटबद्दल खूप छान माहिती दिली. या झाडाचं पानसुद्धा खाण्यासाठी मला म्हणजे टेस्ट करण्यासाठी दिलं की बघा याची टेस्ट कशी आहे. तर खूप असं मसाल्यासारखी याची टेस्ट आहे. तर त्याचंसुद्धा म्हणत त्याचे पान आपण चहामध्ये किंवा भाजीमध्ये असे टाकू शकतो, म्हणजे खूप छान असा मसाल्याचा सुगंध येतो. तर त्याबद्दलच ते माहिती सांगत होते. खूप छान प्रकारे त्यांनी प्लांटची वेगवेगळ्या प्लांटची माहिती सांगितली. कारण मला ही प्लांटबद्दल एक प्लांट आवडतात, त्यामुळे मी सुद्धा उत्सुकतेनं ती सर्व माहिती त्यांची ऐकत होती आणि इथे ते छान प्रकारे माहिती देत होते. मी त्यांना विचारत होते की हे प्लांट जमिनीमध्ये लावावं की हे ज्या ताई आहेत ह्या ह्यासुद्धा माझ्यासोबत प्लांट खरेदी करण्यासाठी आल्या होत्या. त्यांनीसुद्धा भरपूर असे प्लांट खरेदी केले.
म्हणजे त्याला कोळंबी असं जोडतो.
आणि हे जे प्लांट आहे हे बासमतीचंच प्लांट आहे.
समजा ते जर पाण्याचं भाजन झालं.
त्या प्लांटचं नावच बासमती आहे आणि त्याच्याबद्दलसुद्धा त्यांनी माहिती सांगितली की ते जर कुठल्याही प्रकारचा आपण भात करू तर त्या भातामध्ये जर त्याचे पान तोडून टाकलं तर त्याचा घरभर सुगंध येतो, म्हणून त्या प्लांटबद्दल त्यांनी माहिती दिली. इथे बघू शकता खूप सारे असे प्लांट आहेत आणि हे प्लांट मी बघत होती की याचं नाव आहे तिथे लिहिलेलं आणि ते त्याचं फूल आहे की फळ तेच मी हात लावून त्याला बघत होती. तर हे प्लांटसुद्धा मी बघितलं नव्हतं. आणि हे जे प्लांट आहे हे खाली मोठ्या मोठ्या जे की केळीच्या प्लांटसारखं दिसत आहे, परंतु ते केळीचं प्लांट असून एक फुलांचं प्लांट आहे. इथे हँगिंग बास्केटमध्ये सुद्धा मनी प्लांट विकण्यासाठी तयार आहेत. त्याचेसुद्धा जे प्लांटसहित कुंड्या आहेत त्याचेसुद्धा अडीचशे तीनशे असे रेट तिथे आहेत त्या नर्सरीमध्ये. तर इथे आम्ही एवढे प्लांट हे खरेदी केलेले आहेत. म्हणजे माझ्यासोबत जे आमच्या शेजारच्या ताई आलेल्या आहेत त्यांनी इंडोर प्लांट खूप सारे घेतले, कारण त्यांना असे घरामध्ये जास्त प्लांट ठेवायचे होते म्हणून त्यांनी घेतले. आणि मी इथे काय खरेदी केली तिथून तर हे बघू शकता, हा जरबेरा आहे. तर हा मला एकशे तीस रुपयाला त्यांनी दिलेला आहे. आणि हे सीजनल प्लांट तर तिथं खूप कमी होते, तिथे इंडोर प्लांटच मला जास्त दिसले. तर हे शेवंतीचे दोन रोपच मी घेऊन आली. तर ते त्याच्यावर सुद्धा मला माहीत नव्हतं की त्याला कोणतं कोणत्या कलरचं फूल येणार इथे, म्हणून मी दोनच आणले. आणि हे ड्रॅगन फ्रूटचं प्लांट मला घ्यायचं होतं म्हणून हे इथे एवढे काय असे छान प्लांट नव्हते, म्हणजे हेल्दी असे प्लांट नव्हते, परंतु मला घ्यायचं होतं म्हणून मी ते एक घेऊन आली. त्याची रेट ऐंशी रुपये होती. म्हणजे ते त्या नर्सरीमध्ये एक रुपयाही कमी करत नाहीत. आणि ते मी एक प्लांट घेऊन आली आणि हे सुद्धा एक प्लांट घेऊन आले. याच्यावर सु फुलं उमलून सगळ्या असे सुकलेल्या हे होत्या कळ्या, म्हणजे जे फुलं सुकलेले होते तर ते मी सगळे त्याचे कट केलेले आहेत. त्याला आता बघूत नवीन फुलं फुलले. तर हे दोन हँगिंग बास्केट घेऊन आलेली आहे मी. तर याची किंमत आहे सिक्स्टी नाईन रुपीज. तर ही एक मला सिक्स्टी नाईन रुपीजला मिळाली. आणि हे जे प्लांट आहे हे मे फ्लावरचं प्लांट आहे. तर हे माझ्या शेजारच्या ताईच्या माझ्यासोबत नर्सरीमध्ये आलत्या, तर त्यांनीच मला हे दिलेलं आहे, कारण माझ्याकडे हे प्लांट नव्हतं म्हणून त्यांनी मला हे त्याचे त्या प्लांटचे मे फ्लावरच्या प्लांटचे कंद हे दिलेले आहेत आणि ते सुद्धा मी आता लावून घेणार आहे. आणि हे मी जे आता ड्रॅगन फ्रूटचं जे प्लांट आणलेलं आहे तर ते मी त्याला मोठी जागा म्हणजे त्याला मोठा पॉट किंवा जमिनीमध्ये लावलं तर ते खूप मोठं असं वाढतं, म्हणून मी त्याला आता इथे तुम्हाला माहीतच आहे की मी माझ्या बागेमध्ये जास्तीत जास्त वेस्ट सामानाचा उपयोग घेते. तर मी इथेही बघू शकता कलरची बकेट आहे माझ्याकडे, ती तशीच होती, तर मी तिचा उपयोग आता हे ड्रॅगन फ्रूटचं प्लांट लावण्यासाठी घेणार आहे. आणि हे जे छोटे छोटे प्लांट आहेत काही मी हँगिंग बास्केटमध्ये सुद्धा लावणार आहे. तर इथे मी त्या बकेटला छिद्र पाडण्यासाठी असं अशा प्रकारेच मी कुठल्याही पॉटला जर छिद्र पाडायचे तर असं करते, एक स्क्रू ड्रायव्हर घेते, त्याला गॅसच्या म्हणजे शेगडीवर गरम करते आणि असे छिद्र पाडते. जास्त मेहनतसुद्धा घ्यायची गरज नाही, इझिली छिद्र पडतात. प्लॅस्टिक असलं तर त्याला लवकरच छिद्र पडतात. आणि इथे मी सगळे हे असे प्लांट लावून घेतलेले आहे. हे जेरबेरा जो आहे एका सहा इंचाच्या पॉटमध्ये लावून घेतला आणि हे जे दोन शेवंती आहेत ह्यासुद्धा सहा सहा इंचाच्या कुंड्यामध्येच मी लावून घेतले. त्याला सध्या चार दिवस झाले लावून, पण फुल काही फुललेले नाही आहेत आणि कोणता कलर आहे ते पण सुद्धा माहीत नाही, कारण नर्सरीमध्ये एकाही प्लांटवर फुल फुललेलं नव्हतं. तरीसुद्धा मी दोनच हे प्लांट घेऊन आले. आणि हे ड्रॅगन फ्रूटचं प्लांट हे सुद्धा मी बकेटीमध्ये लावलं आणि हे मे फ्लावरचं प्लांट हे सुद्धा लावून घेतलं. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank.